shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा एप्रिल, वार रविवार आणि आज आलेली आहेत श्रीरामनवमी. तर सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. या दिवशी रावणाच्या अत्याचाराचं खत्म करण्यासाठी भगवान विष्णूंनी राम अवतारात जन्म घेतला होता. श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माच्या स्थापनेसाठी त्यांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्य, बुध, गुरु, शुक्र आणि शनी ग्रहांचा एक अतिशय विशेष योग निर्माण झाला होता. हे सर्व ग्रह त्यावेळी आपापल्या उच्च राशीत विराजमान होते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच प्रभू श्रीरामांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार श्रीरामनवमी. तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ पर्यंत हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आज श्रीरामनवमी सुद्धा आहे, तसेच चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे. आज चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे, त्यामुळे हा अतिशय दुर्मिळ योग तयार झालेला आहे. चैत्र नवरात्रीत निर्माण होणाऱ्या रवी योगामुळे कुंडलीतल्या सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळेल. हा योग अत्यंत शुभ मानला जातो, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव हा प्रचंड असतो. या दिवशी श्रीरामांची मनोभावे पूजा केल्यास प्रत्येक कामात यश मिळते, तसेच समाजामध्ये आपला मान सन्मान देखील वाढत असतो असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला आवर्जून संध्याकाळी करायचे आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, जे ज्ञान आणि सत्याचे प्रतीक आहे. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो.
अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो, ज्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. आज घरामध्ये हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येईल, तसेच देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहील आणि सर्व प्रकारच्या मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. चैत्र नवरात्र आणि श्रीरामनवमी हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला पैसे उधार घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, यामुळे घरात सुख समृद्धी ही टिकून राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत संकट अडचणी अडथळे येत असेल, कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, तर संध्याकाळी हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली घेऊ नका. मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून तयार केला जातो, त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणून एक मातीची पंती घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहे तेव्हा त्या वातीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती वात लाल पिवळी तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल, साधं दुसरं तूप असेल म्हशीचं तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, फक्त त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. यानंतर ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला नऊ अखंड फुलाच्या लवंगा, नऊ हिरवी वेलची, त्याचबरोबर नऊ अखंड तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. या तीन वस्तू त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतरनं हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर हे नाणं जे आहे तर ते आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. प्रभू श्रीरामांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा दिवा सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो किंवा मूर्ती पाहिली असेल तर लक्ष्मीच्या हातातून नेहमी तुम्हाला नाणे जे आहे तर ते पडताना दिसेल. आणि आज आपण हा उपाय जर केला तर साक्षात लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. या दिव्याखाली आपण ज्या वस्तू ठेवल्या आहेत तर त्या लक्ष्मीला आकर्षित करतात. या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत आणि म्हणून हा एक उपाय आज आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर ना त्या दिव्यामधून एक रुपयाचं नाणं काढायचं आहे. दिव्याखाली ज्या नऊ लवंगा, नऊ वेलची आणि नऊ अखंड तांदूळ होते तर ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दीपदान करायला खूप महत्त्व आहे. श्रीरामनवमी म्हणजे या दिवशी घरामध्ये नऊ दिवे लावले जातात आणि म्हणून आपल्याला सुद्धा नऊ दिव्यांचं दीपदान हे आवर्जून करायचं आहे. या दिवशी हे दीपदान केलं तर आपल्या आयुष्यातील अंधार नाहीसा होऊन एक प्रकाश निर्माण होईल. म्हणजेच आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर ते निघून जातील आणि सुखाचे दिवस प्राप्त होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला नऊ दिवे घ्यायचे आहेत. मग तुम्ही नऊ मातीचे दिवे घेतले तरीही चालेल किंवा नऊ कणकेचे दिवे तुम्ही बनवले तरीसुद्धा चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तूप किंवा तेल जे आहे तर ते तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. हे सगळे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या देवघरासमोर ठेवून हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर ना प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर त्या दिव्यांनी आपल्याला प्रभू श्रीरामांचं औक्षण करायचं आहे. म्हणजेच प्रभू श्रीरामांना ओवाळून घ्यायचं आहे. नसेल तुमच्याकडे प्रभू श्रीरामांचा फोटो मूर्ती तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते किंवा स्वामींची मूर्ती असेलच, तर तुम्हाला त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर हे दिवे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवघरासमोरच ठेवू शकतात. जर शक्य नसेल तर मग तुम्ही यामधले दोन दिवे हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावा.
त्यातील एक दिवा हा तुळशीपाशी लावा. तसेच देवघरामध्ये दोन दिवे लावा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये दोन दिवे लावा, आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला अशा ठिकाणी हे नऊ दिव्यांचं दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. किंवा तुमच्या घराजवळ रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे नऊ दिव्यांचं दीपदान जे आहे तर ते करू शकता. नाही शक्य झालं तर घरीच तुम्ही या पद्धतीने हे दिवे जे आहे तर ते लावू शकता. तुमच्या घरात जिथे जिथे तुम्हाला अंधार वाटत आहे तर त्या ठिकाणी हे दिवे तुम्हाला लावायचे आहेत. या दिवशी हे दिवे लावायला खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. घरात काही छोट्या मोठ्या अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. म्हणून हे दोन्ही उपाय तुम्ही आज श्रीरामनवमीच्या दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही वेळ जी आहे तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.